नका. वैभव माने, महारुद्र काळे या दोन कुस्त्या एकाच वेळेला लावला जाणार आहे. सिकंदर शेख आणि जयदीप कुमार, तुम्ही तरी लगा. शिवराज राक्षे आणि भोला पंजाबी ही एकाच वेळेला कुस्ती लावली जाणार आहे. 5-5 लाख रुपये रकमी.
आता पवार आणि परमेश्वर गाडे महाराष्ट्रातली एक तगडी कुस्ती सुरू आहे. प्रेक्षकाला कुस्तीचा आनंद मिळायला लागलेला आहे. ती कुस्ती काय आहे? रोज कुस्ती क्षेत्रात फिरतात त्यांना माहिती आहे. राजेंद्र शिंदे सरपंचांचा एक पट्टा आणि हिंद केसरी DYSP Sunil बापू साळुंकेंचा एक पट्टा. दोघाला एक कष्ट करताना थांब म्हणावं लागतं. दोन्हीही गरिबीतले पैलवान.
सचिन हरियाणा हे खूप पंच म्हणून काम करते.
हलगीवाले या.
जयदीप कुमार आज सिकंदर के खिलाफ लड़ने को 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आया है. सिकंदर के खिलाफ लड़ने वाला पहलवान कौन है?
हलगीवाले चला. मयूरची कुस्ती जोडून घ्या. बराच वेळ आलेला, बॉडी गरम झालेली असते.
हॅलो.
मयूर मोरे आलेला, बेरगळवाडीचा गंगावेर तालमीला सराव करतो. विश्वास आरोग्य पट्टा.
प्रतीक कनसे, प्रतीक कनसे. गोकुळ तालीम पुणे.
प्रतीक कनसे, गोकुळ तालीम पुणे, महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड यांचा पट्टा. अशी जबरदस्त कुस्ती आकड्यावरती लागलेली आहे. जोडे आता वेळ होतोय.
या कुस्तीला पंच प्रकाश पाटील आटपाडे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाडचा पट्टा.
प्रकाश पाटील
प्रेक्षणीय कुस्ती करून प्रतीक गौंड तिकडे विजयी झाला.
चिठ्ठी कुठे यांची?
बापू इकडे आक्रमक झाला. खटक्यावर जाग्यावर पलटी. बापू कोळेकर प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. आज चपला आहे बघा.
ए, दुसरी कुस्ती एक द्या.
कामगार केसरी साठी दोघं सक्क भावांची कुस्ती आली.
चला.
आयोजकांनी सांगितलं.